नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ती जी व्यक्ती असते ती पुन्हा एकदा पैसे मागण्यासाठी जानकी आणि शर्वरीला त्रास देत असते. त्यावेळेस ती त्यांना विचारते, आणले का पैसे, द्या मला पैसे, असं म्हणून ती पुढे हात करते आणि पैसे मागत असते. तर जानकीला तिच्यावरती आधीपासूनच डाऊट येत असतो आणि तिला तरीही पैसे द्यावे लागतात, ही तिची मजबुरी आहे. तर तिचा पाठलाग करत इथे ऋषिकेश तिच्या पाठीमागे आलेला आहे आणि ऋषिकेशला दिसतं की जानकी त्या व्यक्तीला पैसे देत आहे आणि कशासाठी देते हा प्रश्न त्याला पडलेला आहे. तर शर्वरी आणि जानकी ह्या दोघींना माहिती नसतं पाठीमागे ऋषिकेश आहे. घरी आल्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, काय झालं, असं का बघताय माझ्याकडे? यावरती ऋषिकेश जानकीला म्हणतो, खोटेपणा बघतोय मी तुझा. तू आणि शर्वरी त्या मुलीला पैसे का देत होतात आणि ती मुलगी आहे कोण, कशासाठी आणि कोणासाठी तुम्ही पैसे दिला आहात, असा प्रश्न ऋषिकेशने जानकीवरती उभा केलेला आहे. ऋषिकेशला कळाल्यानंतर जानकीला मात्र धक्का बसलेला आहे. जानकी ऋषिकेशला काय आहे ते सत्य सांगू शकेल का आणि ऋषिकेश जानकीवरती विश्वास